न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरात कानुबाई माता मिरवणूक आणि विसर्जन नुकतंच मोठ्या उत्साहात पार पडलं. खानदेशाची कुलस्वामिनी मानल्या जाणाऱ्या कानुबाई मातेचा हा उत्सव धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. या उत्सवासाठी देशभरातून अनेक लोक आपल्या गावी परततात. 1.5 दिवसांचा हा उत्सव सामाजिक एकतेचं प्रतीक मानला जातो. श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी मातेची स्थापना केली जाते आणि सोमवारी तिचं विसर्जन केलं जातं. नवापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते वसंत चौधरी यांच्या निवासस्थानी कानुबाई माताची स्थापना करण्यात आली होती. तसेच परिवारांनी कानुबाईची आरती व पूजा अर्चा करून नमन केले. तसेच पारंपरिक पद्धतीने फुगडी खेळत, पारंपरिक गाणी गात आणि डीजेच्या तालावर नाचत गाजत मिरवणूक काढली. त्यानंतर मातेचं विसर्जन करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित वसंत सोनू चौधरी, कल्पना वसंत चौधरी, प्रशांत वसंत चौधरी, उज्ज्वला प्रशांत चौधरी, जयेश वसंत चौधरी, योगेश कांतीलाल वालझाडे, शीतल योगेश वालझाडे, ईश्वर कांतीलाल वालझाडे, नम्रता ईश्वर वालझाडे इत्यादी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.